जालन्यात युवा प्रशिक्षणार्थींनी विविध मागण्यांसाठी मूक मोर्चा काढण्यात आलाय. जालना शहरातील अंबड चौफुले ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चाचं आयोजन. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचा कार्यकाळ वाढवून कायमस्वरूपी रोजगार द्यावा आणि शासकीय भरतीमध्ये दहा टक्के जागा राखीव ठेवाव्यात, युवा प्रशिक्षणार्थींची मागणी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचा काही जणांचा कालावधी जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये महिन्यामध्ये संपुष्टात येत आहे. त्यामुळे या योजनेचा कार्यकाळ वाढवून आम्हाला कायमस्वरूपी रोजगाराची संधी द्यावी आणि शासकीय नोकर भरतीमध्ये दहा टक्के जागा राखीव ठेवावे अशा विविध मागणी घेऊन युवा प्रशिक्षणार्थीकडून अंबड चौफुले ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलंय.
सर, तुम्ही अ, मूक मोर्चाचे आयोजन देखील केलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. नेमकं काय मागणी आहे तुमच्या निवेदन?
आमच्या मागण्या, आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्यापूर्वी रुजू झालो होतो.
हां.
तर आमच्या नव्वद टक्के लोकांचा कार्यकाळ हा येणाऱ्या अठ्ठावीस फेब्रुवारीला संपुष्टात येणार आहे.
बरं.
तरीही प्रशासनाचं आतापर्यंत तरी आमच्यासाठी कोणती मागणी किंवा कोणता जी आर आलेला दिसत नाही. तर कृपया प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, मायबाप सरकारला हात जोडून विनंती आहे की बाबा, आमच्यासारख्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी सुशिक्षित बेरोजगारांसाठी नम्रतेची सरकारला विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे बघावं आणि कायमस्वरूपी आम्हाला रोजगार देण्यात यावा आणि ह्या प्रशिक्षणाचा उपयोग आम्हाला झाला पाहिजे. काहीतरी प्रशिक्षणाचा उपयोग सहा महिन्याचा झाला पाहिजे. या अनुषंगाने आम्हाला सरकारने आमची कायमस्वरूपी कायमस्वरूपी रोजगार देण्यात यावा आणि आम्हाला येणाऱ्या नोकर भरतीमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून किंवा प्रशासनामध्ये काम केलं म्हणून आम्हाला येणाऱ्या शासन भरतीमध्ये दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात याव्या.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं?
सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासाठी तत्पर आहे. त्यांनी पाठपुराव्यासाठी आम्हाला खंबीरपणे मदत करायचं हे आश्वासन दिलेलं आहे पत्रव्यवहार करण्यासाठी. माझं एकच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय मंगल प्रभात लोढा साहेब, ज्यांनी ही उत्कृष्ट संकल्पना आपल्या महाराष्ट्रात रुजू केली, तर त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. पण कृपया करून ह्या संकल्पनेचं पुढेही अशी संकल्पना यशस्वीरित्या चालत राहिली पाहिजे आणि सर्वसाधारण बेरोजगार मुलांना याचा फायदा झाला पाहिजे.
तुमचं नाव? तुमचं नाव?
माझं नाव सुखदेव भिसे.
काय सांगाल, तुम्ही इथं मूक मोर्चाचं आयोजन केलं आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. नेमकं काय मागणी आहे तुमच्या?
सर, आम्ही मुख मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जितके पण कर्मचारी रुजू झालेलो आहोत, त्यांचा कार्यकाळ भरपूर जणांचा संपुष्टात येत आहे. तर आमची हीच विनंती आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, माननीय माननीय मुख्यमंत्री साहेबांना की आमचा जो कार्यकाळ आहे तो वाढवून देण्यात यावा आणि जे सा शासकीय नोकर भरती सेवा आहे, तर त्याच्यामध्ये आमचं दहा टक्के आरक्षण देण्यात यावं. ही कळ
यावर जिल्हाधिकाऱ्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी नक्कीच आमचा पाठपुरावा करायचं अ, सांगितले आणि
सांगितलं. तुमचं नाव?
साक्षी अशोक जोगदंड.